शिरोळ तालुक्यात शासनाच्या वाळू उपसा धोरणाचा फज्जा उडालाय. आंदोलन अंकूश चुडमुंगे यांचं प्रतिपादन. गोरगरीब लोकांना मोफत व मध्यम वर्गाला कमी किमतीत बांधकामाला वाळू उपलब्ध व्हावी म्हणून शासनानं राज्यव्यापी वाळू उपसा करण्याचं धोरण घेतलं होतं. त्याच धोरणाच्या अनुषंगानं कृष्णा नदीत शिरोळ तालुक्यात चार गावात सहा ठिकाणी वाळू उपशाला परवानगी दिली होती. परवानगी देताना उपसा केली जाणारी सर्व वाळू शासनाने दिलेल्या नियमाटी पाळून निघणारी संपूर्ण वाळू निश्चित केलेल्या डेपोवर एकत्र करून शासनाच्या दराने आणि शासन सांगेल त्या नागरिकांना द्यायची होती. उपसा करणाऱ्या ठिकाणी डेपोच्या ठिकाणी कॅमेरे बसवायचे होते. वाहतूक करणाऱ्या वाहनांना जीपीएस सिस्टीम व परवानाधारक वाहनातूनच वाळू वाहतूक करण्याचं बंधन होतं. शिरोळ तालुक्यात अर्जुनवाड, घालवाड, कवटेगुलंद, शेडशाळ या गावात सहा ठिकाणी वाळू जागा ठरवून देण्यात आल्या होत्या. वरील अटी आणि नियमांचं पालन न करताच गेले आठ दिवस दिवस रात्र वाळू उपसा सुरू ठेवून हजारो ट्रक वाळू गायब केली तरी तहसील कार्यालयाला याची माहिती नाही, हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल. शासनानं एक टन वाळू डेपोवर पाचशे ते साडेसात साडेसातशे तीस रुपये दराने द्यायचं धोरणात नमूद आहे. तसेच घरकुलसाठी लागणारी वाळू मोफत देण्याचं शासन आदेशात आहे. पण गेल्या आठ दिवसात एकाही व्यक्तीला या दरानं वाळू न देता या ठेकेदाराने ही वाळू बाजारभावानं विकून शासनाला चुना लावलाय. शासन आदेशानुसार कोणतीही कार्यवाही झालेली नसताना इतक्या मोठ्या प्रमाणात वाळू काढली कशी जाते हे विचार करण्यासारखं असून शिरोळ तहसील कार्यालय आणि गावगावचे ठेकेदार यांच्या संगनमताशिवाय हे शक्यच नाही. आज आम्ही सर्व ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष महसूल अधिकाऱ्यांना दाखवल्यानंतर हा सर्व गैर गैरकारभार चव्हाट्यावर आलाय आणि तो आजपासून थांबलाय. पण महसूल विभागाच्या नाकाच्या खाली ही गोष्ट खाऊन गौण खनिज लूट इतके दिवस कशी चालली आहे हे गौड बंगालच आहे. एक ब्रास वाळू साधारण अडीच हजार ते तीन हजार रुपये दराने शासनानं उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना असताना आज तीच वाळू सात हजार ते दहा हजार ब्रासने विकली गेली आहे. त्यामुळे शासनाच्या धोरणाचा फज्जा तर उडालाच आहे, पण गरीब मध्यमवर्गीयांना याचा कोणताही लाभ झालेला नाहीये आणि गौण खनिजाची लूट पण बेधडक केली.
ठेकेदारच फार मोठे गब्बर झालेले ह्या आठ दिवसात आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. आजपासून हे वाळू उपसा बंद केलेला आहे आणि रात्रीच्या अंधारामध्ये पुन्हा वाळू उपसा करू नये अशा पद्धतीच्या सूचना आम्ही या प्रशासनाला केलेल्या आहेत आणि याची तक्रार सुद्धा करून आम्ही या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी अशी आम्ही आज शिरोळ तालुक्यातल्या तहसीलदारांच्याकडे मागणी सुद्धा केलेली आहे.